नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. 31 जानेवारीला नुकताच GR प्रसिद्ध झालेला आहे. बघा, महाराष्ट्र शासन गृह विभागाचा आणि या वर्षी जे आहे ते पोलीस भरती घेतली जाणार आहे. तर एकूण किती पदासाठी टोटल भरती आहे? तर जवळपास आहे 17,471 पदं ही पोलीस भरतीची पदं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या GRमधील हा जो काही GR प्रसिद्ध झाला आहे यामधील महत्त्वाच्या महत्त्वाच्या बाबी आपण बघूया. तर बघा, यामध्ये महत्त्वाच्या प्रस्तावनेमधील जी बाब आहे तर ती काय आहे? तर आपण काय म्हणूया, तर परीक्षा नेमकी कोण घेणार आहे? तर एकतर TCSला ही परीक्षा दिली जाऊ शकते. आता जनरली TCS आणि IBPSवर खूप विरोध होतो आहे मुलांचा, परंतु TCS किंवा IBPSला ही एक्झाम जाऊ शकते असं या ठिकाणी स्पष्ट निर्देश याच्यामध्ये दिलेले आहे. बघा, या ठिकाणी प्रस्तावनेमध्ये तुम्ही हा जर पॉईंट केला तर TCS किंवा IBPS यांना निर्देश देण्यात आलेले आहे, म्हणजे यांच्यामार्फतच ही परीक्षा घेण्यात यावी असं शासनानं सांगितलेलं आहे. एक महत्त्वाचा यामधला मुद्दा आहे. बघा, आता यामध्ये पुढचा मुद्दा आपण बघू की या ठिकाणी जी काही GR आहे मेन, तर या GRमध्ये जी काही पदं आहे ती कोणकोणती पदं आहे? तर पोलीस शिपाई एक पद आहे, त्यानंतर दुसरं आहे बॅट्समन पोलीस याच्यामधलंच, त्यानंतर पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई, म्हणजे या सर्वांच्या या जागा आहे. एकूण 17,471 100% भरण्यास वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये ही जी आहे एकतर कम्प्युटर बेस्ड प्रोग्राम एक्झाम होऊ शकते किंवा OMR सीटवर, दोन्हीपैकी घेण्याची मुभा या ठिकाणी दिलेली आहे. जे काही संबंधित पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त असतील किंवा जे काही इतर सक्षम प्राधिकरण असेल त्यांच्यामार्फत त्यांना ही निवडीसाठी देण्यात आलेलं आहे की तुम्ही कोणत्या पद्धतीनं पेपर घेऊ शकता. म्हणजे तुम्ही एकतर ऑनलाईन पण घेऊ शकता किंवा ऑफलाईनही घेऊ शकता, अशा पद्धतीनं या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यानंतर सर्व अधिकार जे आहे पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांना राहणार आहे या भरतीचे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा GR होता. यामधल्या महत्त्वाच्या ज्या काही बाबी आहे आपण त्या इथं बघितलेल्या आहे.
तुम्ही सविस्तरही GR हा वाचू शकता. यामध्ये तुम्हाला दिलेली आहे पूर्ण माहिती. एक्झाम कधी घेणार आहे त्या संदर्भात त्याच्यामध्ये दिलेलं नाही, परंतु यावर्षी एक्झाम होईल आणि पूर्ण जवळपास 17,471 पदासाठी ह्या एक्झाम होणार आहे. परंतु एक्झाम जी आहे ती जर ऑनलाईन कंडक्ट झाली तर TCS किंवा IBPS यांना ही एक्झाम जाऊ शकते. आणि तुम्हाला TCS आणि IBPSचा पॅटर्न ज्या विद्यार्थ्यांना माहीत असेल त्यांना बघा. आणि यामध्ये कशा पद्धतीनं सध्या फ्रॉड होत आहे ते तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ही एक्झाम जी आहे ती एखाद्या योग्य जे प्राधिकरण आहे त्यांना दिली जावी अशी विद्यार्थ्यांची इच्छा असेल. परंतु शासन कोणता निर्णय घेतं एक महत्त्वाची भूमिका आहे. परंतु सध्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चांगल्या पद्धतीने कामाला लागा, पोलीस भरतीची चांगली तयारी करायला सुरुवात करा, कारण जागा ज्या आहे ते जास्त आलेल्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, आणि आणखी काही जाहिराती संदर्भात काही माहिती हवी असतील तर नक्की कमेंट करा. धन्यवाद. पोलीस भरती होईपर्यंत तुमच्यापर्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे तुमच्यासाठी आणणार आहोत. धन्यवाद.